नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtra मध्ये. मी अशोक वानखडे. सर्वप्रथम 2024 या नवीन वर्षाच्या आपल्याला शुभेच्छा. येणारं वर्ष सुख समृद्धीचं आणि सगळ्यांची प्रकृती नीट राहावी यासाठी विठ्ठलरायाच्या चरणी प्रार्थना करतो. प्रार्थना करतो त्या सर्व शक्तिमान देवाला की आमच्या राजकारण्यांना स्वहितापेक्षा जनहिताकडे लक्ष देण्याचं थोडं त्यांना बुद्धी दे. कारण आताही राज्यातले सगळे राजकीय दल कोणी सीट वाटपामध्ये, कोणी आपल्या कोर्ट केसेसमध्ये, तर कोणी पैसे कमावण्यामध्ये यामध्ये मस्त आहेत. आरोप प्रत्यारोप यांच्या फेरीत चालू आहेत. सरकार जुनं जाऊन नवीन येऊन, म्हणजे सरकार पडलेलं नवीन आलेलं, तेही ऑटो रिक्षा हेही ऑटो रिक्षा. महाराष्ट्राचं दुर्भाग्य की ऑटो रिक्षाच्या भरोश्यावर महाराष्ट्र चालतोय. सगळेच बोलतात, काम कोणीच करत नाही, हाच मोठा प्रॉब्लेम आहे. पूर्ण भाजपा राम मंदिराच्या कामाला लागलेली आहे. गावागावात राम मंदिराचं 22 तारखेला जेव्हा प्राणप्रतिष्ठा होईल तेव्हा त्याचा उत्सव पूर्ण महाराष्ट्रात कसं करायचं, किंवा पंतप्रधान जेव्हा स्वतःच्या मन की बात करतात, स्वतःच्या मनाची गोष्ट सांगतात, तेव्हा ते कंपल्सरी सगळ्यांना कसं ऐकायला लावायचं, यातच पूर्णपणे भाजपा गुंतलेली असते. कारण सरकार कुठे जात नाही हे त्यांना माहित आहे. कारण सरकार घालवण्यासाठी ज्या एजन्सीज पाहिजेत, ED, CBI, income tax, हे त्यांच्याचकडे असल्याने विरोधी पक्ष हे सरकार पाडू शकत नाही आणि हे सरकार असंच राहील. आणि कुठल्याही राज्यघटनेवर विश्वास नसल्यामुळे आणि उद्या जर सर्वोच्च न्यायालयाने काही निर्णय जरी दिला तर नवीन कायदा आणून आपण तो निर्णय पलटवू शकतो, हा अतिशय दांडगा आत्मविश्वास असल्याने त्यांना सरकारबद्दल चिंता नाही आहे, त्यांना 2024 ची चिंता पडलेली आहे. परंतु सकाळी अर्धी भाकर खाल्ल्यावर संध्याकाळची अर्धी भाकर मिळते की नाही मिळते. असा ग्रामीण क्षेत्रातला शेतकरी, बळीराजा, ज्यांच्या नावावर तुम्ही राज्य करता, त्याची स्थिती अतिशय दयनीय दिवसेंदिवस होत आहे आणि याची कुठल्याही राजकीय दलाला काहीही तमा नाही. मधामधात पेपरवाले या बातम्या छापतात, मधामधात आम्ही बोलत असतो, परंतु जिथे कान बहिरे झालेले आहेत किंवा त्यांना फक्त नाण्यांचे आवाज ऐकू येतात, डोळ्यावर सत्तेचा मद चढलेला आहे आणि तोंडात भ्रष्टाचाराचा लोण्याचा गोळा असल्यामुळे ना ऐकू येत, ना दिसत, ना त्यांना काही बोलता येत. आज थोडं आपल्या जन्मस्थानाचं ऋण उतरवायचा प्रयत्न करतो. माझा जन्मच यवतमाळ जिल्ह्याचा, मी यवतमाळ जिल्ह्याचाच आहे आणि यवतमाळ प्रॉपरला माझा जन्म झाला. आमच्या जिल्ह्यात, या यवतमाळ जिल्ह्यात जो विदर्भाचा एक हिस्सा आहे, महाराष्ट्राचा एक हिस्सा आहे, दोन दोन मुख्यमंत्री ज्या यवतमाळ जिल्ह्याने दिले, देशाच्या आंदोलनापासून तर महाराष्ट्राच्या निर्मितीपर्यंत या यवतमाळ जिल्ह्याचा फार मोठा सिंहाचा वाटा होता. त्या यवतमाळ जिल्ह्याचा बळीराजा आज अक्षरशः भेकेला लागलेला आहे. अतिवृष्टी झाली जुलै महिन्यामध्ये, पिकं वाहून गेली, पिकच वाहून नाही गेली, अक्षरशः जमिनीची माती वाहून गेली, खरडून काढली जमीन अतिवृष्टीने. तेव्हा अधिवेशनामध्ये जेव्हा प्रश्न उचलले गेले तेव्हा घोषणा झाली की तुरंत या शेतकऱ्यांना मदत दिल्या जाईल. पहिले मदतीचा निकष 2 हेक्टर जमिनीपर्यंत होता, नंतर तो 3 हेक्टरपर्यंत गेला आणि आता यवतमाळ जिल्ह्यातले 2,87,897 शेतकरी सरकारच्या सर्वेनुसार, त्यांच्या कागदानुसार, त्यांच्या डेटानुसार सकाळपासून संध्याकाळपर्यंत चातकासारखी वाट पाहतायत की सरकारी मदत कधी येते. शेतकरी डिपार्टमेंटमध्ये कृषी विभागाकडे गेलं ते हात वर करतात, बँकिंग हात वर करतात, कोणीच बोलायला तयार नाही. आमदार ट्रान्सफर पोस्टिंगमध्ये बिझी आहेत, जे विरोधी पक्षात आहे ते पक्ष वाटपात बिझी आहे. प्रत्येकाला वाटतं आम्हाला काय मिळते, आमच्या पक्षाला किती जागा मिळतील, याच्यातच सगळे गुंतलेले आहेत. आणि शेतकऱ्यांनी जावं तर जावं कुठं. पहिल्या निकषप्रमाणे जेव्हा 2 हेक्टरचा निकष होता तेव्हा 2,54,258 हेक्टर जमीन अतिवृष्टीने, शेती अतिवृष्टीने नासली, त्यामुळे त्यांना मदत मिळणार होती. निकष 3 हेक्टरचा झाल्यावर 24,000 हेक्टर पुन्हा त्याला जोडले गेले, त्यामुळे 216 कोटी रुपये जिथे लागणार होते तिथे 237 कोटी वर आकडा गेला. मदत दसऱ्याला येणार होती, दिवाळी गेली.
नाताळ गेला, 2023 गेला, 2024 उगवला. पंतप्रधान राम मंदिर आणि अयोध्येच्या बाहेर निघायला तयार नाहीत. महाराष्ट्रात भाजपा नेतृत्व एवढं आता स्ट्रॉंग राहिलंच नाही, ते फक्त सावलीसारखं मागं मागं फिरतं. त्यामुळे हे सगळे अयोध्यामय झालेले आहेत. पण राम ज्यांच्यात वसतो, राम जिथे बसतो, राम जिथे तुम्हाला सापडेल त्या लोकांचं राम नाम सत्य झालेलं. मधामधात कधी शरद पवार तर कधी नाना पटोले, जेव्हा मराठा आरक्षण किंवा ओबीसी संघर्ष याच्यातनं त्यांना वेळ मिळतो तेव्हा कुठेतरी एखाद्या वेळा मधातच बोललं जातं शेतकरीसाठी. एकेकाळी शेतकऱ्यासाठी बोलणारा बच्चू कडू, त्यांना काय ती झाडं, पहाड आणि हॉटेल पाहायची सवय लागली, त्यामुळे तेही शेपटे हलवत तिकडे गेले. तिथे काही नाही मिळाले तर आता पुन्हा आवाज करतात, पण तो आता आवाजात तेवढा दम राहिलेला नाही, कारण तो आवाज बाटला. आता ती कळकळ वाटत नाही, आता आता नाटकीपणा वाटतो. मधातच वेगळा विदर्भ पाहिजे म्हणून लोक ओरडाओरड करतात. तर मराठा आरक्षण 3 कोटी लोक मुंबईत येणार, त्याचं काय करायचं, त्याच्यावर हुंकार असतो. मुख्यमंत्री म्हणतो की मला बस 2-3 महिने द्या, मी सगळं करतो. एक मंत्री म्हणतो याला 1 वर्ष लागेल. देवेंद्र फडणवीस सारखी भाषा बदलतात, जे म्हणतात की अरे सरकारमध्ये नियत असती तर त्यांनी दिलं पाहिजे होतं, आता ते म्हणतात आता हे कोर्टातनच होतं, सरकार काय करू शकत नाही. या सगळ्या भांडणात शेवटी या देशाचा शेतकरी गेला कुठे? चांगल्या चांगल्या सुपीक जमिनीवर गिधाडांची नजर आहे आणि तिथे लॉजिस्टिक पार्क प्रपोज करण्यात येत आहे. Rashtra Maharashtraकडे कागद येत आहेत. आश्चर्य वाटतं, अरे जिथे दगडी जमीन, ज्या जमिनीवर काही उगवत नाही अशी शेकडो एकर हजारो एकर जमीन पडून असल्यामुळे या सुपीक जमिनीवर नेत्यांची नजर कशी गिधाडासारखी बसते. आणि हे मंत्रिमंडळ हा प्रस्ताव पारित म्हणजे प्रस्तावासाठी होकार तरी कसा देतो? इतका निर्लज्जपणा या सरकारकडे कसा आला?
शिर्डीची जमीन आहे, सरकारी जमीन आहे, हजारो एकर शेतकी खात्याची. ती शेतकऱ्यांना लीज शेती करण्यासाठी देण्यापेक्षा तिथे आता लॉजिस्टिक पार्क येणार. शिर्डीमध्ये लॉजिस्टिक पार्क, बापरे. अरे लॉजिस्टिक पार्क करायचं असेल तर नाशिकमध्ये करा, खूप माळरान जमीन पडलेली आहे आणि तिथे जरूरत पण आहे. फक्त खाव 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 चालली आहे. प्रत्येकाला वाटतं आज नाही तर उद्या नाही, जे काय आज ते ओरबडून घ्या. अरे पण निसर्गाने ज्या बळीराजाला ओरबडून काढला त्याच्यासाठी कधी दोन आयुष्यातली 2 मिनिटं द्या. नवीन वर्षाच्या शुभेच्छा कोणाला देऊ, काय देऊ मला कळत नाही. ज्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्या त्यांना नवीन वर्ष आणि जुनं वर्ष काय आहे हे कळतच नाही आहे. कारण त्यांना प्रत्येक येणारा नवीन क्षण, नवीन मिनिट हेच नवीन वर्ष वाटतंय. कारण एक एक तास काढणं एका एका वर्षासारखं झालंय. पीक नाही, जमीन नाही, पैसा नाही. सरकारकडनं आश्वासनाशिवाय काही नाही. आणि ज्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा ऐकायच्या आहेत ते आपल्या मस्तीत इतक्या मस्त आहेत की आमच्यासारख्या चिल्लर माणसांनी त्यांना शुभेच्छा दिल्या काय नाही. त्यामुळे कुठेतरी कोणाला तरी एक नवीन जननायक म्हणून या महाराष्ट्रात उभं राहायला हवं. खूप व्हॅक्यूम आहे, परंतु लोकांसाठी झडणारा, लोकांसाठी जगणारा महाराष्ट्राला नेता आहे. फार अवकाळ आली नेत्यांची. जे आहेत ते धंदेबाज आहेत, जे पाहिजेत ते कुठे दिसत नाही. आज एवढंच, उद्या येतो पुन्हा काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.